सर्वात मोठी बातमी, राज्यात महायुतीला मोठे यश मिळाले आहे. यानिमित्त महायुतीच्या नेत्यांकडून जल्लोष देखील करण्यात आला. मात्र सांगोला विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला आहे. शिंदेसोबत गुवाहाटीला गेलेले व काय झाडी काय डोंगर या वक्तव्याने प्रसिद्ध झालेले शहाजीबापू पाटलांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख 25,384 मतांनी विजयी झाले आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडून विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांना पुन्हा उमेदवारी सांगोला विधानसभा मतदारसंघात पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दीपक साळुंखे आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाबासाहेब देशमुख रिंगणात उतरले होते. अखेर येथून शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा विजय झाला आहे. मात्र आता पराभवानंतर शहाजीबापू पाटील हे पुन्हा एकदा कामाला लागले आहेत. ते सक्रिय झाले आहेत. त्यांनी भेटीगाठीवर भर देण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर परिसरात या पराभवाचे चिंतन आणि मंथन करण्यात येत आहे. यावेळी एका ठिकाणी जनतेशी संवाद साधताना त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत सांगोला तालुक्यातील जनतेच्या विकासासाठी काम करत राहणार असल्याचे आश्वासन दिले. निवडणुकीत जरी पडलो असलो तरी एक वर्षाच्या आत सांगोलाच्या 14 गावातील शेतात पाणी नाही आले तर राजकीय संन्यास घेईल, असे मोठे विधान शहाजीबापू पाटील यांनी केले आहे. पराभव झाल्यानंतर सांगोला येथे शहाजीबापू पाटील यांनी चिंतन बैठकीचे आयोजन केले होते. त्यावेळी त्यांनी हे विधान केले. ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर गेली होती. 2 वर्षात 5,000 कोटीचा विकास निधी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिला. 2 वर्षात कोणी काम केली हे सांगोला तालुक्याला माहीत आहे, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी दीपक आबा यांना आणि देशमुख यांना खडेबोल सुनावले. सुडाचे राजकारण मी केले नाही, करत नाही. शहाजीबापू निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर खचून जाणार घेत नाही. Eknath Shinde, फडणवीस साहेबांकडून असं पद घेऊन येतो, असे ते म्हणाले. यामुळे शहाजीबापूंना पराभवानंतर पण मोठे पद मिळणार आहे याची चर्चा होत आहे. सांगोला हा मतदारसंघ पूर्वीपासून शेकापचा बालेकिल्ला होता. गणपतराव देशमुख या मतदारसंघातून 11 वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. खुद्द शहाजीबापूंनी देशमुखांविरोधात 6 वेळा निवडणूक लढविली होती, पण तेव्हा त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. 2019 बाबासाहेब देशमुख यांची वय झाल्याने निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांना संधी चालून आली होती. 2019च्या निवडणुकीत शहाजी पाटलांचा विजय झाला होता. यंदाच्या निवडणुकीत बाबासाहेब देशमुख यांनी 1,16,280 मते घेत शहाजी बापू पाटील यांचा 25,384 मतांनी पराभव केला. बाबासाहेब देशमुख यांनी पुन्हा एकदा सांगोला मतदारसंघ खेचून आणत मतदारसंघात शेकापचेच वर्चस्व असल्याचे सिद्ध केले आहे.